रचने शीर्षक आहे अजून थोडे सोस मना. अजून थोडे सोस मना. केल्या सहन असंख्य यातना, केल्या सहन असंख्य यातना, अजून काही बाकी आहे. केल्या सहन असंख्य यातना, अजून काही बाकी आहे. तुझ्याही उमटतील कष्टांच्या खुणा, तुझ्याही उमटतील कष्टांच्या खुणा, कारण जीवन अजून बाकी आहे, कारण जीवन अजून बाकी आहे. मिळेल कष्टाचे फळ नक्की, मिळेल कष्टाचे फळ नक्की, फक्त चालू ठेव तुझ्या विचारांची चक्की, फक्त चालू ठेव तुझ्या विचारांची चक्की. ताठ ठेव पाठीचा कणा, ताठ ठेव पाठीचा कणा, अजून थोडे सोस मना. मिळेल कष्टाचे फळ नक्की, चालू ठेव विचारांची चक्की. जरी वेळ ढळत आहे, जरी वेळ ढळत आहे, ते त्या विधात्यालाही कळत आहे. जरी वेळ ढळत आहे, ते विधात्यालाही कळत आहे. दाखव जगाला तुझ्यातली कला, दाखव जगाला तुझ्यातली कला. होऊ दे सर्वत्र तुझ्या यशाचा बोलबाला, होऊ दे सर्वत्र तुझ्या यशाचा बोलबाला. अजून थोडे सोस मना, पहा त्या निळ्या गगनात. अजून थोडे सोस मना, पहा त्या निळ्या गगनात. ऋतूप्रमाणे बदलतो रंग, ऋतूप्रमाणे बदलतो रंग, उसळून येतो सागर अथांग, उसळून येतो सागर अथांग. उठ नव्याने चाल पुन्हा, उठ नव्यानं चाल पुन्हा, होईल प्रसन्न आसमंत पुन्हा, होईल प्रसन्न आसमंत पुन्हा. करू नकोस अफसोस मना, करू नकोस अफसोस मना, अजून थोडे सोस मना, अजून थोडे सोस मना.